मित्रांनो, दर मंगळवारी जी महिला घरात या गोष्टी करते तिच्या घरात नेहमी भरभराट राहते. नमस्कार मित्रांनो, तुमच्या स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे मंगळवारच्या दिवशी असे काही कामं, असे काही उपाय जे फक्त घरातल्या महिलेने करायचे आहे आणि खास करून विवाहित महिलेने करायचे आहे. अविवाहित असेल, विधवा असेल तरी ती महिला हे करू शकते, कुमारिका असेल तरी ती करू शकते. कारण प्रत्येक महिला ही त्या घराची लक्ष्मी असते, मग ती माहेरची असेल किंवा सासरची असेल, ती त्या घराची लक्ष्मी असते. मग तिने केलेले प्रत्येक कार्य हे त्या घराला पुढे घेऊन जाणारे असते. कारण जर महिला ते काम, ते उपाय करत असेल, ती सेवा करत असेल तर लक्ष्मी नक्की प्रसन्न होते, लक्ष्मी त्या घरात नक्की नांदते, लक्ष्मीचा वास त्या घरात होतो. म्हणून घरातल्या महिलेने हा व्हिडिओ संपूर्ण बघावा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेले काम, सांगितलेले उपाय, सांगितलेली सेवा दर मंगळवारी करावी. मित्रांनो, मंगळवारचा दिवस का? तर मंगळवारचा दिवस हा कुलस्वामिनीचा दिवस मानला जातो, कुलदेवीचा दिवस मानला जातो. म्हणून हा दिवस पवित्र, पावन आणि शुद्ध दिवस असतो. म्हणून मंगळवारच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे करावी. त्यानंतर काही न खाता न पिता देवपूजा करावी आणि शक्यतो या दिवशी मांसाहार करणे टाळावे. घरात मांसाहार करू नये. मंगळवारचा दिवस गुरुवारप्रमाणेच शुद्ध असतो, कारण तो कुलस्वामिनीचा दिवस असतो. तर या दिवशी महिलांनी कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, ज्या गोष्टी केल्याने घरात भरभराट येईल, सुख समृद्धी नांदेल. तर मित्रांनो, अर्थातच हा दिवस कुलस्वामिनीचा दिवस आहे. या दिवशी तुम्ही कुलदेवीची सेवा करावी. सकाळी उठल्यानंतर तुमच्या घरात तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो किंवा मूर्ती किंवा टाक असेल तर त्याचे जलाभिषेक करा, कुंकू हळद लावून पूजा करा, आरती येत असेल तर आरती करा, मंत्रजप येत असेल तर एक माळ मंत्रजप करा. या दिवशी देवीला पानाचा विडा नैवेद्य म्हणून दाखवा. सकाळी दाखवा, एक पानाचा विडा आणायचा देवीचा आणि तो देवीला दाखवायचा आहे. त्यानंतर तो विडा प्रसाद स्वरूपात घरातल्या सगळ्यांनी खायचा आहे. देवीला गोडधोड नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे. गोडधोड नैवेद्य करणे शक्य नसेल तर दूध, साखर आणि भाजी चपाती दाखवली तरी चालते. या दिवशी मंत्रजप करावा. कुलस्वामिनीचा मंत्रजप केल्याने कुलस्वामिनी आपल्यावर प्रसन्न राहते. कोणत्याही गोष्टीची अडचण, दुःख, दरिद्री, गरिबी घरामध्ये किंवा परिवारामध्ये येत नाही. म्हणून मंत्रजप नक्की करावा.
या दिवशी उपवास केला तर शंभर टक्के लाभ तुम्हाला मिळतील. या दिवशी कुलस्वामिनीच्या नावाने तुम्ही उपवास केला तर अतिउत्तम आणि हे शुभ मानले जाते. उपवास करणे शक्य नसेल तर नाही केला तरी चालतो, पण करणे शक्य असेल तर कुलस्वामिनीच्या नावाने उपवास नक्की करावा. नैवेद्य दाखवावा, संध्याकाळी नैवेद्य दाखवून उपवास सोडावा, मंत्रजप करावा, कुलस्वामिनीची आरती करावी नक्की. आणि जर तुम्ही कलश भरत असाल कायमस्वरूपीचा तर मग मंगळवारच्या दिवशी कलशातले पानं, जे विड्याचे पानं आपण लावतो ते पानं आणि कलशात टाकलेले पाणी हे बदलायचे, दर मंगळवारी बदलायचे. आणि नारळ, सुपारी, पैसा तोच राहू द्यायचा, फक्त पाणी आणि विड्याचे पानं किंवा आंब्याचे पानं हे तुम्ही बदलायचे, दर मंगळवारी बदलायचे. कलश भरत नसाल तर मंगळवारपासून भरायचे सुरू करा. आपल्या डाव्या हाताला कलश ठेवायचा, देवांच्या उजव्या हाताला कलश ठेवायचा देवघरात, आणि दर मंगळवारी तो कलश उचलायचा, तांब्या स्वच्छ करायचा, त्यातलं पाणी बदलायचं, पानं असतील ते पानं बाहेर गाईला किंवा पाण्यात विसर्जन करायचे, नवीन पानं लावायचे. नारळ मात्र तोच राहू द्यायचा, नारळ तोच राहू द्यायचा. नारळ कधी खराब झाला, फुटला तरच तो बदलायचा, नाहीतर तोच नारळ राहू द्यायचा. तर अशा रीतीने तुम्ही कुलस्वामिनीची सेवा, कुलस्वामिनीची पूजा, कुलस्वामिनीचा मंत्रजप आणि कुलस्वामीच्या नावाने कलश नक्की भरा. खास करून महिलांनी या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.